नमस्ते मित्रांनो, आज आम्ही तुम्हाला टू जी आणि थ्री जी कटिंगचं सांगणार आहे. आम्ही मिरचीची टू जी कटिंग केलेली आहे.
कुठे केलेले आहे तुझी?
ही इथं टू जी कटिंग आहे, या इथं आणि या इथं.
या ठिकाणी. हां, त्यामुळं
त्याच्यामुळे बाजूकडच्या फांट्या येतात आणि याला आता फुले लागले, आता मिरच्या येतात.
ह्या फांद्या त्याच्यामुळे ग्रोथ झालेला आहे का?
हा, हे आम्ही इतके इतके होते तेव्हाच कटिंग केली.
आणि खिरा काकडीची विष विषय
हिरा काकडीची आम्ही टू जी केलेली आहे.
हां, आणि काकड्या कुठे लागलेल्या
हे काकड्या इथं लागलेले.
आहेत? टू जी केल्यामुळे काकड्या लवकर लागतात का?
हा, ही एक काकडी आहे आणि तिकडे पलीकडून दोन आहेत काकड्या आलेल्या.
कुठे आहेत? हां,
आम्ही टू जी कटिंग केलेली आहे इथं, त्याच्यामुळे फांद्या आल्या फांट्या आलेल्या आहेत.
ह्या फांद्या कधी जास्त आल्या का टू जीमुळं?
टू जी मुळे आल्या. आता हे थ्री जी केल्यामुळे आता हे हा या फांट्यांना केले तिथं वरी हे इथं.
आता हे थ्री जी सर्वांना केलं का? सर्वांना थ्री जी केलं का?
हा,
थ्री जी केल्यामुळे काय फायदा होतो? ग्रोथ कसा होतो?
हे बाजूकडच्या अशा छोट्या छोट्या फांत्या लागतात आणि मग यांना आपल्याला फुले जास्त लागतात आणि मग कारली पण जास्त आहेत.
कारले लागायला सुरुवात झाली का two G three G cutting केल्यामुळे?
हो, हे इथं कारलं आलेलं आहे आणि इथं एक आलेलं आहे.
हां, हे टू जी आणि थ्री जी केल्यामुळे फरक पडलेला आहे का?
हा,
डाळिंबाच्या झाडात लावलं का?
हो
हम्म. हे तुमच्या इकडे मिरचीचा ग्रोथ चांगला झालेला आहे.
हो, ते आम्ही टू जी केल्यामुळे.
या या मिरचीला सुद्धा टू जी केलेली आहे का?
हो, यांना थ्री जी ची कट जरूरत नसते.
थ्री जी गरज नाही, टू जी करावी लागते.
नाही.
मिरच्या तर खूप आलेल्या आहेत, ग्रोथ पण चांगला झालेला आहे.
हा, खूप मोठ्या मोठ्या आलेले आहेत.
आणि वांग्याला
वांग्याची केलेली आहे टू जी कटिंग, त्याच्यामुळे याला वांगे पण लागलेले आहेत.
कुठून केलेले? हां हां, कुठे लागलेले आहेत वांगे?
हे इथं एक आहे, तीन आहेत याला आलेले वांगे.
हम्म, वांगे आहेत आणि चांगला ग्रोथ धरलेला आहे.
हा हा, चांगली ग्रोथ व्हायली त्यांना.
चमकोरा कधी लावला?
शंकूर आम्ही चार पाच दिवस झाले, हे आम्ही संडेला लावले होते.
हम्म. तीन चे तीन आठवडे, दोन आठवडे झाले.
हा, दोन आठवडे झाले. तर याच्यात पाणी असल्यावर चांगली ग्रोथ होतात.
इकडे कारले आलेले आहेत का तुमच्या झाडाला?
हो, याची आम्ही टू जी थ्री जी केलेली आहे.
टू जी आणि थ्री जी केलेली असल्यामुळे एवढं ग्रोथ झालेला आहे का?
हा, याला कारले लागलेले तर इथे आलेले आहे.
कारले तोडणार आहेत का तुम्ही?
हो, आता तोडायचे.
किती चांगले कारले आले तुम्ही बघू शकता.
हिरवं आहे पूर्ण.
अशा पद्धतीने तोडायचं का कारले?
हा, त्याला फांदी त्याला जवळून तोडायचं.
आणखीन भरपूर आलेले आहेत का?
हा.
हे टू जी आणि थ्री जी केलेलं असल्या कारणानं झालं का?
हो.
टोमॅटो सुद्धा लावलं तुम्ही?
टमाट्याला आता फुले लागले, त्याचे टू जी करायची आहे.
हम्म. हा वेल आणि हे कारले भरपूर लागलेले आहेत.
हा,
हम्म.
फुले खूप लागलेले आहेत त्याला.
टोमॅटो सुद्धा लागत आहेत. हम्म.
हा, आता मिरच्याही तोडायच्या आहेत. जर तुम्हाला आमची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
व्हिडिओ आवडली असेल तर करा, करा.
Thank.
Thank you.
Thank you.